नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 12वी ते ग्रॅज्युएशन पासवर डेटा एंट्री ऑपरेटर, क्ष-किरण सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक अशा विविध संवर्गाची एकूण 69 पदांच्या नोकरीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बायल नायर रुग्णालयाच्या आस्थापनेवरील 69 पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हता आणि इंटरव्ह्यू मध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 16,000 ते 2 लाख रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आणि शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून दिनांक 1/10/2025 ते दिनांक 10/10/2025 पर्यंत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत बायल नायर धर्मादाय रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवक जावक विभागात प्रत्यक्ष येऊन सादर करायचे आहेत. पण अर्जासोबत तुम्हाला 933 रुपयांचे अर्जाचे शुल्क भरून त्याचे चलन घेऊन त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडूनच तो अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. आणि या चलनाची रक्कम तुम्हाला कॉलेज इमारत, पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येथे सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत भरायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांनी प्रत्यक्ष येऊन हा अर्ज सादर करायचा आहे. टपालाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची शैक्षणिक अर्हता व सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या भरतीच्या जाहिरातीकडे. तर डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची एकूण 30 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला दरमहा 18,000 रुपये वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदांकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावे. त्यानंतर उमेदवार 10वी किंवा 12वी मध्ये 100 गुणांचे मराठी विषय व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावे. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी व इंग्रजी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे.
त्यानंतर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण 10 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गाची एकूण 18 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर वरिष्ठ सल्लागार, नेफ्रोलॉजिस्ट, रक्त संक्रमण अधिकारी, भौतिक शास्त्रज्ञ, कनिष्ठ व्यवसायोपचार तंत्रज्ञ, दूरध्वनी चालक, ECG तंत्रज्ञ, ARC सल्लागार, ऑर्थोटिक तंत्रज्ञ या संवर्गाची प्रत्येकी एक एक पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला पदानुसार 16,000 ते 2 लाख रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. यानंतर या सर्व पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली शैक्षणिक अर्हता आणि मुलाखतीच्या प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. यानंतर मुलाखतीचे ठिकाण, दिनांक व वेळ बायल नायर रुग्णालयाच्या स्थानिक फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. दूरध्वनी किंवा ईमेलद्वारे कोणालाही काही कळवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.